आहे. नाशिक शहरात क्रांतीज्योती savitribaiphule यांचे स्मारक आधी नव्हतं, ते नसल्याने मुंबई नाका येथील savitribaiphule चौकात स्मारक उभे करण्यासाठी अनेक वर्षांची अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची ही मागणी होती. त्यासोबत इथे मान्यवर आता मंचावर उपस्थित होत आहेत आणि आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री eknathshinde साहेब यांचे इथे आगमन झालेलं आहे. आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितजी पवार साहेब, सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब या सगळ्यांचं पुनश्च एकदा स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात आपण सगळ्या महापुरुषांना इथे फूल अर्पण, पुष्प अर्पण करून त्यांचं नमन आणि स्मरण करून करणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम इथे महापुरुषांना आपण पुष्प अर्पण करून त्यांचं नमन स्मरण करून कार्यक्रम सुरू करूयात. अरे टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. जय ज्योती, जय ज्योती. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली ब्याण्णव साली अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्थापना करण्यात आली. संघटनेच्या वतीने आजवर अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आहेत. महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करण्यामध्ये समता परिषदेचा सिंहाचा वाटा आहे. मराठवाडा विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची आग्रही मागणी ही या समतेची होती, ती पण पूर्ण झाली आहे. दिल्लीच्या संसद परिसरात क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा पूर्णकृती पुतळा उभा करण्यात संस्थेचा अतिशय मोलाचा असा वाटा आहे. पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव देण्यासाठी समता परिषदेने अनेक वर्ष लढा दिला आणि त्यात यश पण मिळवले आहे. या विद्यापीठामध्ये महात्मा फुले, savitribaiphule व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण आकृती पुतळे समता परिषदेच्या माध्यमातून पूर्व पूर्णत्वास आले आहे. स्त्री शिक्षणाचे जनक, समाज सुधारक, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती savitribaiphule यांचे विशेष कार्य संपूर्ण समाजापर्यंत पोहोचवून ते रुजवण्यासाठी हे अप्रतिम अशी संकल्पना छगनराव भुजबळ साहेबा यांच्या माध्यमाने आज साकार होत आहे.
मी जसं पहिले पण सांगितलं, या स्मारकातील शिल्प कशा पद्धतीने तयार झाले आहेत, तर महात्मा फुले अठरा फूट, savitribaiphule सोळा पॉईंट पन्नास फूट, दोन्ही पुतळ्यांची रुंदी प्रत्येकी चौदा फूट आहे. महात्मा फुले पुतळा आठ वजन, तर क्रांतीज्योती savitribaiphule पुतळा सात टन वजन. धातू जो वापरण्यात आला आहे तो ब्रॉन्झ आहे. पुतळ्याची निर्मिती प्रसिद्ध मूर्तिकार बाळकृष्ण दाजी पांचाळ यांनी केली आहे आणि कुडाळ रत्नागिरी कोकण येथे याची निर्मिती झालेली आहे. यासोबत आता कार्यक्रमाला सुरुवात करूयात, पुढे नेऊयात आणि कार्यक्रमाची प्रस्तावना करण्याकरिता मी सन्माननीय श्री प्रदीपजी चौधरी, अतिरिक्त आयुक्त मनपा यांना यांचं स्वागत करते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात.
आजच्या महात्मा ज्योतिराव फुले व savitribaiphule स्मारक लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री छगन भुजबळ साहेब अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार दादाजी भुसे साहेब पालकमंत्री नाशिक जिल्हा, व्यासपीठावर उपस्थित सर्व आमदार महोदय, व्यासपीठावर उपस्थित सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी व सर्व नाशिककर नागरिकांनो, मी आज नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आपले स्वागत करतो. राज्याच्या गतिमान विकास यात्रेत नाशिक महानगरपालिकेने देखील आपले महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. त्यापैकीच काही महत्व महत्त्वपूर्ण विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन आज मान्यवरांच्या हस्ते झालेले आहे आणि होत आहे. आजचा प्रसंग अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानास्पद आहे. महात्मा फुले व savitribaiphule हे आपल्या देशातील अन्यायाविरुद्धच्या संघर्षाचे प्रतीक आहेत. त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजातील गरीब, शोषित आणि वंचित घटकांसाठी समर्पित केलेले आहे. savitribaiphule यांनी महिला शिक्षणाच्या क्षेत्रात केलेले कार्य आजही एक प्रेरणास्त्रोत आहे. तर महात्मा फुले यांनी जातीभेद, स्त्रिया आणि दलित समाजाच्या उन्नतीसाठी मोठे योगदान दिलेले आहे. आज महात्मा ज्योतिराव फुले व savitribaiphule या थोर समाज सुधारकांच्या पुतळ्याचे अनावरण करून त्यांच्या एक महान कार्याला आपण आदरांजली अर्पण करण्या केलेली आहे. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेने आज विविध कामांचे जे काही लोकार्पण झालेले आहे त्यात मुख्यत्वे गंगापूर रोडवर जुने पंपिंग स्टेशन येथे सुमारे सात पॉईंट पन्नास एकर जागेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान विकसित केलेले असून या ठिकाणी अद्ययावत अँपी थिएटर, सुसज्ज ई लायब्ररी, अभ्यासिका, महिलांसाठी अद्ययावत प्रशिक्षण केंद्र, कलादालन, उपहारगृह व महत्वाचे आकर्षण म्हणजे शहरातील सर्वात मोठे ॲडव्हेंचर पार्क, लँडस्केप व कारंजे इत्यादी करून हे उद्यान नाशिककर जनतेसाठी खुले केलेले आहे आणि एक नवीन पर्यटनाचे दालन या निमित्ताने उघडले गेलेले आहे असे म्हटले तर वावगे होणार नाही. याचाही लोकार्पण सोहळा आज मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर सर्व नागरिकांचे आवडते आणि हक्काचे ठिकाण असलेल्या हुतात्मा अनंत कान्होरे या मैदानाचे देखील नूतनीकरण करून त्याचा देखील लोकार्पण सोहळा आज होत असून या मैदानात अद्ययावत असा जॉगिंग ट्रॅक, सायकल ट्रॅक, मैदानात आकर्षक माउंटेड लँडस्केपिंग करण्यात आली असून अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे नाशिक शहरातील नागरिकांसाठी अत्याधुनिक व शास्त्रीयदृष्ट्या योग्य अशी सुविधा असलेले मैदान तयार झाले असून क्रीडाप्रेमी, सायकलप्रेमी व व्यायामप्रेमींसाठी हे मैदान एक वरदान ठरेल असा नाशिक महानगरपालिकेला विश्वास आहे. तसेच आपण आज सातपूर परिसरातील माऊली लॉन्स ते I T I पुलापर्यंतच्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पाडला आहे. या रस्त्यामुळे त्र्यंबक रोड येथील I T I signal ते माऊली लॉन्स दरम्यानच्या रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होऊन अपघातांचे प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. नाशिकचा नावलौकिकात भर टाकणाऱ्या काही वास्तूंचे निर्माण सुद्धा नाशिक महानगरपालिकेने केलेले आहे. त्यात एक महत्वाचे नाव येईल आंतरराष्ट्रीय दर्जाचे उद्यान मैदान आपण पेठ रोड येथे साकार साकारत आहोत. हिरेवाडीतील नाट्यगृह, दिव्यांगांसाठी प्रशस्त प्रशिक्षण भवन ही एक नाशिक महानगरपालिकेने केलेली एक महत्वाचे आणि उत्तुंग काम आहे. तसेच नाशिक महानगरपालिकेने best of urban local bodies among million cities या कॅटेगरीमध्ये देशात तिसरे स्थान पटकावलेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळाची अत्यंत महत्वाकांक्षी जी काही योजना आहे माझी लाडकी बहीण, या योजनेमध्ये सुद्धा एक लाख ब्याण्णव हजार दोनशे सव्वीस प्रपोजल आपण नाशिक महानगरपालिकेच्या वतीने अप्रूव्ह केलेले आहेत. या सर्व कामांचा नाशिककर जनतेला लाभ होणार आहे. या सर्व कामांसाठी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले असून या सर्वांचे तसेच महापालिकेला वेळोवेळी मदत करणाऱ्या सर्व मान्यवरांचे व या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नागरिकांचे आभार मानून मी माझे प्रास्ताविक पूर्ण भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
एक नम्र सूचना आहे, गेटवर जी गर्दी आहे तिथली जी काही नागरिकांना विनंती आहे की इकडे उजव्या बाजूला खुर्च्या रिकाम्या आहे तिथे स्थानापन्न व्हावं. पोलिसांना सहकार्य करा, आतमध्ये त्यांना सोडून या बाजूला बसवा, विनंती आहे.
खूप खूप धन्यवाद. मी आता सन्माननीय आयुक्त श्री अशोकजी करंजकर साहेब यांना विनंती करते, त्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे इथे स्वागत करायचं आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात. या ऐतिहासिक क्षणाचे साथीदार आपण सगळे आहोत. त्याचसोबत आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis साहेब, टाळ्या थोड्या जोरदार व्हायला पाहिजे. सन्माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री महोदयांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते मूर्तिकार श्री बालकृष्ण दाजी पांचाळ व श्री नंदकिशोर पांचाळ यांचा सत्कार होणार आहे, ज्यांनी देशभरातच नाही तर जगभरात देखणे पुतळे उभारले आहेत. यवतमाळ, अक्कलकोट, औरंगाबाद, मालवण, जमशेदपूर, गुजरात, ओडिसा, दापोली ते थेट पोलँड आणि जपानपर्यंत त्यांची प्रसिद्धी आहे. Shri Jawaharlal Darda, Sharda Devi, barrister Nath Pai, mister R D Tata, Bhagwan Parshuram या सगळ्यांचे ब्रॉन्झ, सिल्वर, ब्रास आणि वेगवेगळ्या पद्धती. माननीय नितीनजी पवार, माननीय हिरामणजी खोसकर, माननीय राहुलजी आहेर, सन्माननीय महादेवजी जानकर या सर्व अतिथींचे, मान्यवरांचे, मंत्रीगण महोदयांचे सहर्ष सहर्ष स्वागत. यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते मूर्तिकार श्री बालकृष्ण दाजी पांचाळ व श्री नंदकिशोर पांचाळ यांचा सत्कार होणार आहे, ज्यांनी देशभरातच नाही तर जगभरात देखणे पुतळे उभारले आहेत. यवतमाळ, अक्कलकोट, औरंगाबाद, मालवण, जमशेदपूर, गुजरात, ओडिसा, दापोली ते थेट पोलँड आणि जपानपर्यंत त्यांची प्रसिद्धी आहे. Shri Jawaharlal Darda, Sharda Devi, barrister Nath Pai, mister R D Tata, Bhagwan Parshuram या सगळ्यांचे ब्रॉन्झ, सिल्वर, ब्रास आणि वेगवेगळ्या पद्धतीचे बोलके पुतळे त्यांनी देशभरात उभारले आहे आणि आज नाशिक पण धन्य झालं आहे. तर एकदा जोरदार टाळ्या मूर्तिकारांसाठी व्हायलाच पाहिजे. यासोबत मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करते, त्यांच्या हस्ते वास्तू सल्लागार श्री श्यामजी लोंढे आणि सन्माननीय शांतारामजी नागरे यांचा देखील इथे सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्यांनी आपण अभिनंदन करूया त्यांचं. त्याचसोबत मी मक्तेदार श्री पंकजजी काळे यांना विनंती करते, त्यांनी पुढे यायचं आहे. पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करेल, त्यांच्या हस्ते मक्तेदार श्री पंकजजी काळे यांचा सत्कार इथे करण्यात यावा.
त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव आणि उपअभियंता नितीन राजपूत यांचा देखील एकत्रित सन्मान. आपण ही शिल्पाकृती उभे करण्यासाठी जे काही गेल्या अकरा महिन्यापासून अथक परिश्रम घेतलेत, आपला देखील सन्मान या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावरील अतिथीगण हे संपन्न करतायत. जोरदार टाळ्या वाजवून या सर्वांचं, शिल्पकारांचं, वास्तुविशारद यांचं आणि नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं हात उंचावून जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते ऐश्वर्या अवसरकर, सूक्ष्म चित्रकार वर्ल्ड चॅम्पियन यांचा इथे सत्कार होणार आहे. नाशिक रहिवासी ऐश्वर्या अवसरकर यांनी मोहरीच्या दाण्यावर साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कलाकृतीची दखल घेत इंडिया बुक ऑफ रेकॉर्डिंग सन्मानित केलं आहे. एकदा जोरदार त्यांनी आपण तिचं अभिनंदन करूयात. We as Nashikars are proud of you. यानंतर मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करेल कुमार मानव नितीन फुले, आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक्स खेळाडू यांचा सत्कार करावा. कुमार मानव नितीन फुले नाशिक येथील रहिवासी असून आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक स्पर्धेत सुवर्ण पदक त्यांनी पटकावले आहे. तसेच एस जी एफ आय वरिष्ठ गटात सांघिक स्पर्धेत रौप्य पदक त्यांनी पटकावले आहे. एकदा जोरदार त्यांनी त्यांचा सन्मान करूयात. ऐश्वर्यानंतर मी कुमार मानव नितीन फुले, आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक खेळाडू यांचा इथे सत्कार व्हावा अशी विनंती करते सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांना. जसं मी सांगितलं, नाशिक येथील रहिवासी कुमार मानव नितीन फुले याने गुजरात राजकोट येथे झालेल्या नॅशनल आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावले आहे. तसेच एस जी एफ आय वरिष्ठ गटात सांघिक स्पर्धेत रौप्य पदक पटकावले असून ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी स्पर्धेत चार वेळा सहभाग नोंदविला आहे. खूप खूप अभिनंदन. यानंतर मी कुमार आर्यन नितीन शुक्ल, मेंटल कॅल्क्युलेशन चॅम्पियन यांना विनंती करते, त्यांनी पुढे यायचं आहे. सन दोन हजार बावीस मध्ये पॅटबॉर्न जर्मनीमध्ये आयोजित मेंटल कॅल्क्युलेशन वर्ल्ड कप दोन हजार बावीस चे ते विश्व विजेते आहेत. तसेच मिलान मध्ये इटली आयोजित लो शोधी रेकॉर्ड मध्ये आर्यनने fastest time to mentally add fifty five digits in twenty five point nineteen seconds हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. जोरदार त्यांनी त्याचं पण आपण अभिनंदन करूया.
खूप खूप धन्यवाद. यानंतर सन्माननीय आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या निधीतील विविध विकास कामांचे चित्रफीत आणि ऑनलाईन उद्घाटन इथे पार पडणार आहे. आपण सगळ्या मान्यवरांना मी विनंती करते, आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे कृपया करून. Check check. या बाजूचा माईक प्लीज ऑन करावा. Check check check. मी विनंती करते कृपया करून आपण व्हिडिओची सुरुवात इथे करायची आहे. सन्माननीय आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या निधीतील विविध विकास कामांचे चित्रफीत आणि ऑनलाईन उद्घाटन आता या क्षणी पार पडणार आहे. आणि यानंतर सन्माननीय सौ देवयानीताई फरांदे यांच्या निधीतील विविध विकास कामांचे चित्रफीत आणि ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. त्यामुळे कृपया करून आपण तयार राहावे असं मी मॅनेजमेंट टीमला विनंती करते. पहिला व्हिडिओ इथे प्ले करण्याची धन्यवाद.
नाशिक महानगरपालिका अंतर्गत उभारण्यात आलेल्या वास्तूंपैकी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान हे नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. ते अद्ययावत करणं गरजेचं होतं. त्यामुळेच नाशिककरांसाठी इथे अद्ययावत जॉगिंग ट्रॅक, सायकल ट्रॅक तयार करण्यात आला आहे. उद्यान कामासाठी एकूण तेरा कोटी सोळा लाख बहात्तर हजार नऊ रुपये निधीची तरतूद करण्यात आली असून पन्नास टक्के खर्च विशेष शासन अनुदान निधीतून तर पन्नास टक्के खर्च महानगरपालिकेच्या निधीतून करण्यात आला आहे. या कामात पॅव्हेलियन इमारतीच्या तळमजल्याचं नूतनीकरण करून नवीन पॅव्हेलियनचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. तसंच वॉच टॉवर देखील बांधला आहे. आकर्षक प्रवेशद्वाराबरोबरच संरक्षक भिंतीची उंची वाढवण्यासाठी बांधकाम करण्यात आलं. या कामामुळे लवकरच खेळाडू, व्यायामप्रेमी तसंच सायकलिस्ट यांना अद्ययावत सोयी सुविधांनी युक्त मैदान मिळणार आहे. या प्रस्तावित कामाचा माननीय देवयानीताई फरांदे यांनी पाठपुरावा केला. त्याचंच फलित म्हणून या प्रकल्पाचं लोकार्पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री माननीय devendrafadnavis तसंच माननीय अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे.
चेक. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. यासोबत सन्माननीय सौ देवयानीताई फरांदे.
सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या वास्तूपैकी स्त्रियांचे आरोग्य जपण्यासाठी त्यांना आरोग्यविषयक सुविधा वेळोवेळी तत्परतेने मिळण्यासाठी शंभर खाटांच्या स्त्री रुग्णालयाच्या दुसऱ्या टप्प्यातल्या तीन मजली इमारतीचं बांधकाम सुद्धा इथं केलं जाणार आहे. यात तळमजला सतराशे पंचवीस पूर्णांक एकोणसत्तर चौरस मीटरचा असेल. इथं registration centre, matron room, R M O room, staff room, laboratory room, medical store, conference room, assistant officer room तसंच किचनची सुविधा असेल. पहिल्या मजल्यावर पंधराशे एकावन्न पूर्णांक सहा चौरस मीटर या परिसरात I C U obstetric unit, inborn unit, step down unit, outborn unit, feeding room, doctor room, nurses unit अशा सर्व सोयी असतील. दुसऱ्या मजल्यावर बाराशे शहाण्णव पूर्णांक एक्केचाळीस चौरस मीटर या परिसरात पंचवीस बेडचा paediatric ward, nursing station, doctor room, equipment room, waiting area, पंचवीस बेडचा गायनॅक वॉर्ड, टॉयलेट ब्लॉक इत्यादींची सुविधा असेल. तसंच या इमारतीत लिफ्टची देखील सुविधा देण्यात येणार आहे. याचबरोबर सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही, अग्निशमन यंत्रणेची सोय केलेली असेल. तसंच इमारत संपूर्ण वातानुकूलित असेल. असं अद्ययावत यंत्रतंत्राने सुसज्जित असं हे हॉस्पिटल असणार आहे. या प्रस्तावित कामाचा नाशिकच्या दमदार अशा आमदार माननीय देवयानीताई फरांदे यांनी अगदी कसोशीनं वेळोवेळी पाठपुरावा केला आणि त्याचंच फलित म्हणून या प्रकल्पाचं भूमिपूजन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री माननीय devendrafadnavis तसंच माननीय ajitpawar यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे.
इंदिरानगर जंक्शन येथे अंडरपास आहे. दोन्ही बाजूनी इंदिरानगर व्हीयूपीकडे जाणारे पालिकेचे रस्ते सध्याच्या अंडरपासपेक्षा अधिक रुंद असल्याने अडथळा निर्माण होतो. तसेच मुंबई नाका येथून पाथर्डी फाटा म्हणजेच मुंबईच्या दिशेने जाणारी सरळ वाहतूक इंदिरानगर जंक्शन ओलांडते. शिवाय इंदिरानगर आणि गोविंदनगर राष्ट्रीय महामार्ग तीनच्या बाजूस असल्याने क्रॉस वाहतूक आणि सरळ वाहतूक या संघर्षात प्रचंड वाहतूक कोंडी होते. यासाठी माननीय माजी खासदार हेमंतजी गोडसे यांच्या प्रयत्नातून ही वाहतूक कोंडी आणि अपघाताची समस्या सोडवण्यासाठी चौकातील वाहतुकीला सामावून घेण्यासाठी इंदिरानगर बोगदा रुंदीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी रक्कम सोळा कोटी सतरा लाख मंजूर करण्यात आले आहे. त्याच कामाचा भूमिपूजन सोहळा आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे.
पौराणिक, ऐतिहासिक, साहित्यिक संस्कृती आणि परंपरा असणारं आणि ते जपणारं नाशिक. शैक्षणिक, औद्योगिक, वैद्यकीय आणि स्थापत्य क्षेत्रात झपाट्यानं विकास साधणारं स्मार्ट सिटी होऊ पाहणारं नाशिक. नाशिक आता महाराष्ट्रातील प्रगतिशील.
त्यासोबत या दमदार आमदारांच्या सर्जनशील उपक्रमांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. खूप खूप धन्यवाद. आणि आता अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आपण उपस्थित अतिथींचा सत्कार करणार आहोत. सर्वप्रथम मी सन्माननीय छगन भुजबळ साहेब यांना विनंती करते, त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात यावा. त्यासोबत क्रांती ज्योती savitribaiphule सुंदर अशी एक प्रतिमा त्यांना भेट देण्यात येत आहे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने.